Hey guys, welcome back once again to another video. हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करा, कारण की जास्तीत जास्त अभियोधारकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. या व्हिडिओमध्ये मी कोणते टॉपिक कव्हर केलेले आहे त्या टॉपिकचे नावं सांगून देतो पहिले, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघायचं किंवा नाही बघायचं ते कळणार आहे. आणि त्यामध्ये तुमचे सगळे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते घेतलेले आहेत. कोणते बघा, सगळ्यात पहिलं महत्त्वाचे म्हणजे documents ची जर तारीख तुमची 14 मे नंतरची आहे तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. नंतर आरक्षण सर्टिफिकेट नंतरचं असेल 14 नंतरचं, त्यानंतर NCL caste, आपल्याला स्वतःची caste बदलता येते का, बदलायची असेल तर त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ बघावा. नंतर नावामध्ये बदल आहे किंवा चुकी आहे काही ना काही तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे. नंतर तुमचं प्रोफेशनल क्वालिफिकेशन जे आहे, व्यावसायिक अर्हता, ती कोणत्या तारखेपर्यंतची पाहिजे आणि कोणासाठीच आहे फक्त ते त्यासाठी. आणि सगळे महत्त्वाचं म्हणजे जर documents एखाद्या नसेल तुमच्याजवळ तर त्यावेळेस तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओमधली पूर्ण माहिती बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात किंवा पवित्र पोर्टल किंवा टेट परीक्षा किंवा TET परीक्षा कोणत्याही प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवर सेट करा, जेणेकरून नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा video. Telegram channel, WhatsApp चॅनलची link डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांनासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे तो आहे documents ची शेवटची तारीख काय आहे. तर documents ची शेवटची तारीख जी आहे ती जे नवीन प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे पवित्र पोर्टलवर त्यानुसार 14 मे 2025 ही शेवटची तारीख आहे. तरीसुद्धा काही उमेदवारांसाठी गुड न्यूज आहे. गुड न्यूज अशी आहे की ज्या उमेदवारांचं documents 14 तारखेनंतरचं आहे, पण ज्या उमेदवारांजवळ पोचपावती आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल अगोदर ज्यावेळेस tait exam झाली होती तर त्यावेळेस सांगण्यात आलं होतं की काही उमेदवारांना documents लवकर मिळत नाही आहेत, तर त्यावेळेस त्या उमेदवारांना सांगितलं होतं तुम्ही फक्त तुमची जी पोचपावती आहे ती जपून ठेवा आणि तीच पोचपावती तुम्हाला पवित्र पोर्टलवर अपलोड करायची आहे. जर तुमची पोचपावती 14 तारखेच्या अगोदरची आहे तर त्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट जे आहे नंतरच्या तारखेमधलं असलं तरीसुद्धा ते चालून जाणार आहे. ठीक आहे, आणि ज्यांच्याजवळ पोचपावती नाही मात्र डॉक्युमेंट नंतरचं आहे तर ते मात्र चालणार नाही. पुढची गोष्ट आहे ती आहे आरक्षण सर्टिफिकेट नंतरचं आहे, नंतरच्या तारखेमधलं आहे 14 तारखेनंतरचं, तर ते चालेल का? बघा, तुम्ही आरक्षणाला यस केलं आहे आणि तुमचं सर्टिफिकेट 14च्या आतमध्ये असेल तर ते ग्राह्य धरलं जाईल. तुम्ही यस केलं होतं म्हणजे तुमचं ऑलरेडी सर्टिफिकेट होतं म्हणूनच तुम्ही यस केलं आहे. जर तुमचं सर्टिफिकेट नसतं, जर तुमचं सर्टिफिकेट नव्हतं अगोदर, तुम्ही नो केलं होतं आणि आता तुमचं सर्टिफिकेट तुम्ही नंतरच्या तारखेमधलं काढलं आहे तर त्यावेळेस तुम्ही यस करताय तर आता चालणार नाही. अगोदरच तुम्ही यस करायला पाहिजे होतं. तुमचं जर हे बघा, फॉर एक्झाम्पल म्हणजे थोडक्यात सांगतो मी तुम्हाला काय होतं, कधी कधी काही उमेदवार काय करतात, समजा फॉर एक्झाम्पल मी धरणग्रस्त आहे, मग माझ्याजवळ documents नव्हतं तर मी काय करायला पाहिजे अगोदर, माझ्याजवळ डॉक्युमेंट नाही आहे, मला माहीत नाही धरणग्रस्त डॉक्युमेंट का निघणार किंवा नाही निघणार, तर मी नो करायला पाहिजे होतं. ठीक आहे, पण मग नंतर काही कालानंतर documents माझं निघालं, मग मी काय करणार, विचार काय करणार, आता documents माझ्याजवळ आहे पण मला यस करता येईल का, तर नाही. अशा वेळेस यस करता येत नाही. पण एखादा उमेदवार आहे त्याला ऑलरेडी माहिती आहे की आपण धरणग्रस्त आहोत आणि त्यानं ऑलरेडी डॉक्युमेंट काढून ठेवलेलं आहे आणि त्या उमेदवारानं जर यस केलेलं असेल तर त्या उमेदवाराला काही प्रॉब्लेम नाही आहे. 14 तारखेच्या आतमध्ये डॉक्युमेंट तुमचं कन्सिडर करतात, डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे जेणेकरून तुम्हाला आरक्षणाचा फायदा होईल. ठीक आहे, अशा पद्धतीचं. नंतर जे आहे NCL, NCL बाबत जे आहे, ज्यांना NCLची आवश्यकता आहे त्यांनाच NCLला यस करायचं आहे, ज्यांना NCLची आवश्यकता नाही, नॉन क्रिमिनलची आवश्यकता नाही, त्यांना NCLची काही गरज नाही, त्यांनी नो केलं तरी चालतं. ठीक आहे. पुढची गोष्ट आहे ती आहे caste बदलता येते का? तर बघा, ॲक्च्युली जर तुमच्याजवळ सर्टिफिकेट आहे तुमच्या caste संदर्भात आणि ते 14 तारखेच्या अगोदरचं आहे आणि तुमची caste ॲक्च्युअलमध्ये त्या caste ला तुम्ही बिलॉंग करताय, ठीक आहे, तर तुम्ही तुमची caste जी आहे तिथे नमूद करू शकता. caste तुम्हाला बदलता येते, बदलण्याचा ऑप्शन आहे तिथे, तर तुम्ही तुमची व्यवस्थित जी caste आहे ती तुम्ही व्यवस्थितपणे तिथे नमूद करा. जी तुमची caste आहे तीच नमूद करा, दुसरी नमूद करू नका. ठीक आहे. हां, पुढची गोष्ट आहे ती आहे नावामध्ये बदल किंवा स्पेलिंग मिस्टेक ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्यासाठी काय करायचं आहे. विशेषतः महिलांसाठी, महिलांचा जास्तीत जास्त समस्या असते ही की वडिलांकडचं नाव वेगळं असतं आणि हजबंडकडचं नाव जे आहे ते वेगळं असतं. तर जर तुमच्या नावामध्ये बदल आहे कोणत्या ना कोणत्या documents मध्ये किंवा कशा ना कशा ठिकाणी कोणत्या ना कोणत्या ठिकाणी, तर एक तर ॲफिडेविट ठेवा काढून किंवा मग ते गॅजेट काढून ठेवा. ठीक आहे, दोन्ही ऑप्शन चालतात, दोन्ही ऑप्शनला तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. गॅजेट किंवा ॲफिडेविट काढून ठेवा, प्रॉब्लेम येणार नाही. पुढची गोष्ट आहे ती आहे, आणि तुम्ही नंतरच्या तारखेमध्ये काढलं तरी चालतं ते, कारण की तुम्ही असं सांगू शकता की अगोदर जे आहे documents होते पण मी गॅजेट अँड ॲफिडेविट जे आता काढलेलं आहे, ठीक आहे, त्याची काही आवश्यकता नाही आहे, नंतरच्या तारखेमध्ये सुद्धा चालतं ते. नंतर आहे आता TETमध्ये जर काही मिसमॅच असलं, TETमध्ये तुम्ही इन्फॉर्मेशन जे भरते पवित्र पोर्टलवर ती जपून भरा. त्याच्यामध्ये अगोदर महाराष्ट्र गव्हर्नमेंटची महा TET आहे, त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन भरा आणि नंतर सेंट्रल गव्हर्नमेंटची CTET आहे, म्हणजे CTETच्या जागी महा TET आणि महा TETच्या जागी CTETची इन्फॉर्मेशन भरू नका, आतला बदल करू नका. ठीक आहे, व्यवस्थित भरा, पेपर 1 पेपर 2 बघून व्यवस्थित भरा, व्यवस्थित माहिती भरा. मॅथ आणि सायन्सवाले मॅथ आणि सायन्स टिक करा, सोशल सायन्सवाले सोशल सायन्स टिक करा. ठीक आहे, तिथे चुकी झाली तर त्यावेळेस तुमची जी आहे पूर्ण उमेदवारी रद्द होऊ शकते. पुढची गोष्ट आहे ती आहे सर्टिफिकेट जे आहे. काहींचं म्हणणं आहे सर आमच्याजवळ 10वीचे मार्कशीट आहे, त्याच्यावर सिरियल नंबर नाही आहे किंवा त्याच्यावर सर्टिफिकेट नंबर नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, मार्कशीटवरचं काही टाकायचंच नाही आहे, तुम्हाला दोन्ही गोष्टी पाहिजेत. 10वीचे मार्कशीटसुद्धा पाहिजे पण सोबत सोबत सर्टिफिकेटसुद्धा असलं पाहिजे. 12वीचे marksheet certificate, graduation marksheet certificate, convocation certificate, BEdचं marksheet plus certificate, तसंच बाकीच्या गोष्टींचं तुम्हाला मार्कशीट सर्टिफिकेट लागेल. मग करायचं काय, मार्कशीटवर डेट नसली इश्यू डेट तरीसुद्धा सर्टिफिकेटवर इश्यू डेट असते, मग ती इश्यू डेट आणि तो जो सिरियल नंबर आहे सर्टिफिकेटवरचा तो तुम्हाला तिथे टाकायचा आहे. ठीक आहे, कन्फ्युजन दूर झालं. ठीक आहे, पुढची जी गोष्ट आहे ती आहे तुमचं जे क्वालिफिकेशन आहे ते कधीपर्यंत ग्राह्य धरलं जाणार आहे. तर बघा, 14 तारखेपर्यंत तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन ग्राह्य धरलं जातं, पण ज्यांना ॲपियर म्हणून संधी दिली होती तर त्यांच्यासाठी 25/9/2025पर्यंत जे आहे मुदत देण्यात आलेली आहे, तोपर्यंत तुमचं प्रोफेशनल क्वालिफिकेशन चालून जातं. ठीक आहे, त्याच्या आतमध्ये पाहिजे. नंतर आता सगळ्यात महत्त्वाची माहिती, काही उमेदवारांचं म्हणणं आहे की आम्ही टेट परीक्षा झाल्यानंतर TET परीक्षा पास केलेली आहे तर ती ॲड करता येईल का, नवीन माहिती भरता येईल का? तर नवीन माहिती भरणे किंवा TET संदर्भात माहिती नवीन माहिती ॲड करणे तर ती ॲड करता येणार नाही. तुम्हाला जी जुनी माहिती आहे जी टेट परीक्षेमध्ये भरली होती तीच माहिती तुम्हाला ठेवावी लागेल ॲज it is. तुम्हाला नवीन कोणतीही माहिती जी आहे ॲड करता येणार नाही.
नंतर जे आहे ते आहे request for change in data. जर तुमच्या TETमध्ये काही ना काही तफावत आहे नावामध्ये कुठून कुठे, तर तुम्हाला तिथे ऑप्शन आहे request for change in data, तिथे एका साईडला कॉलममध्ये ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवर टिक करा. संबंधित जिल्हाधिकारी जे आहे त्यांच्याकडे जा, पुरावा दाखवा आणि व्यवस्थित करून घ्या त्या गोष्टी, प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. ठीक आहे. आणि सगळ्यात शेवटी आहे एखादं डॉक्युमेंट नसेल तर, आता बघा खूप सारे असे उमेदवार आहेत जे जे आहेत या शिक्षक भरतीमधून कदाचित बाहेर जाऊ शकतात किंवा बाद होऊ शकतात. ठीक आहे. बघा तुम्हाला प्रत्येक डॉक्युमेंट 10वी 12वी graduation, post graduation, D.Ed, B.Ed, M.Ed कोणतंही असेल, TET paper 1, paper 2, CTET paper 1, paper 2, domicile, non creamy layer, caste certificate, सगळ्या गोष्टी, टोटल गोष्टीचे डॉक्युमेंट जे आहे तुमच्याजवळ असले पाहिजे. कारण की तुम्ही त्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहे, ज्या गोष्टी तुम्ही नमूद केलेल्या आहे त्या गोष्टी संदर्भात तुमचं डॉक्युमेंट असलंच पाहिजे. जर तुम्ही ते डॉक्युमेंट अपलोड केलं नाही, जर तुम्ही caste चं डॉक्युमेंट अपलोड केलं नाही तर तुम्ही ओपनमध्ये कन्सिडर केला जाणार. ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पहिली गोष्ट सांगितली मी डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे, नसेल तर तुम्हाला ओपनमध्ये जावं लागू शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे जर डॉक्युमेंट नसलं तर काय करायचं, तर एखादं जर डॉक्युमेंट नसेल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला ते डॉक्युमेंट काढण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. युनिव्हर्सिटीमध्ये 10वी 12वीचं तुम्हाला सर्टिफिकेट मिळते, डुप्लिकेट कॉपी मिळते, तीसुद्धा कॉपी चालते. डिजी लॉकरमध्ये सुद्धा मिळतं, ते सुद्धा मिळतं का बघा डिजी लॉकरमध्ये, तिथूनसुद्धा काढून बघा. नंतर कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट जे आहे, कॉन्व्होकेशन किंवा डिग्री सर्टिफिकेट जे आहे ते जर नाही मिळालं तर तुम्ही प्रोव्हिजनल सर्टिफिकेट काढू शकता, ते काढून घ्या, ते लवकर मिळतं. अशा प्रकारे तुम्ही उपाययोजना करू शकता आणि त्या गोष्टी सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे. आणि बाकी ज्या राहिल्या गोष्टी ज्या आहेत, caste सर्टिफिकेट किंवा नॉन क्रिमिनल किंवा डोमिसाईल, हे जर अगोदरच्या तारखेतलं असेल, डोमिसाईल किंवा caste जुनं असलं तरी चालतं, आणि नॉन क्रिमिनल जे आहे चालू तारखेमधलं, चालू वर्षामधलं पाहिजे, या 2025-26मधलं. 2031 मार्च 2025ला तुमची तारीख संपलेली नाही पाहिजे, 25-26मध्ये चालू असलेलं पाहिजे तुमचं नॉन क्रिमिनल. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता आणि ही पूर्ण माहिती होती. I hope तुम्ही आता रिलॅक्स झाले असाल. तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न राहिले असतील किंवा तुमच्या मनामध्ये अजूनही काही प्रश्न आहेत तर तुम्ही ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका, मी ते प्रश्न पिक करील आणि परत एकदा नवीन एक व्हिडिओ जो आहे तुमच्यासमोर आणणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. I hope तुम्हाला ही जी इन्फॉर्मेशन किंवा हा जो व्हिडिओ आहे आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त हाईप करायला विसरू नका, व्हिडिओला हाईप करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. वन सेकंड व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.